मध्ये माणसं हसावती.
अरे ती काय रानसाटवा आहे का?
लावा हळदी कुंकू पटापटा. कुकू आहे का त्यात? कुकू घे ना बाबा.
बघा ना रान साठवाय कशी काळी पॅन्ट पांढरा शर्ट घालून आली.
हा.
हा.
ती राणा घेऊन घेऊन वाळून गेली आता.
वाळून गेली का?
हो.
2 नंबरचा दैवत.
2 नंबरचं देव माहित नाही?
कोण आहे? अरे माझा चष्मा घरी राहिला.
असं झालंय का?
हा.
बर, ह्यो कोणी माहिती का?
कोण आहे?
चाळणीतला मसोबा आहे.
ए शनी, जाळीतला मसोबा.
अहो जाळीतला मसोबा आहे. त्यांना गुलाल लावा.
त्याला गुलाल लावा.
भरपूर लावा, भिवू नका. बर का?
मी येऊ का तिकडं लावायला?
नाही, तिथेच थांबतो. बर का?
3 नंबरचं दैवत.
3 नंबर आपली दाजी.
आमच्या दाजीच बर का?
हो.
धरण्यावर घ्या.
3 नंबर ते देव.
ते तिले वाळ देव बर का?
लय वागळा आहे ना?
ते तुला माहिती नाही.
असं का?
तिले वागळा देव आहे.
असं कोण आहे बर का?
हा.
3 नंबरचा देव मांढरची काळूबाई आहे.
कोण आहे? ए
नुसती माणसं खाती.
माणसं खाती नाही, माणसं घेतात.
हा असं आहे का?
हा. त्यांना हळदी कुंकू लावा.
तसेच 4 नंबर देव कोण आहे माहितीये का तुम्हाला?
4 नंबरचं दैवत तुम्हाला माहिती आहे का?
हा.
मी सांगू का?
हो.
मी सांगू का?
सांग ना.
आता सांगू कधी सांगू?
नाही, घरी गेल्यावर सांग. 4 वाजता पाठ.
4 वाजता.
हो.
अहो ते लय मोठं वागळा देव आहे.
कोणता आहे?
अहो ते देव लय रंडीबाज आहे.
ए, अरे छंदीबाज असेल.
छंदीबाज आहे.
हो.
ते कोण आहे माहिती का?
कोण आहे?
अहो ते जेजुरीचा खंडोबा आहे.
जेजुरीचा कोंडीबा आहे.
अहो जेजुरीचा खंडोबा.
खंडोबा आहे.
त्याला किती बायका आहेत माहिती का?
आता किती आहेत? 2 आहे.
2 आहे, 2.
हो, भांडण लागते.
वहिनी कुठे?
बरं का?
हा.
5 नंबर देव कोण आहे माहितीये का तुम्हाला?
5 नंबरचा दैवत कोण आहे?
माहित नाही. तो पांडुरंग आहे.
माहिती नाही. अहो ते डॉन नंबर 1 आहे.
हा बरं का?
हा.
ते पांडुरंग आहे. त्यांना बुक्का लावा सागर. आणि त्याचा तुम्ही मुका घ्या.
सागर अय शनिया, ते मुका आता नाही येत, सकाळी येतो 7 वाजता.
हो. मग हा 7 वाजता. चला.
6 नंबरचं दैवत.
6 नंबरचं दैवत कोण आहे?
हे कोण आहे माहिती का? कोण आहे
सांगून द्यायचं का?
अहो
बंद पाव आहे, बंद पाव.
बंद पाव म्हणते बरं काही.
हो.
हा. अहो हे कोण आहेत माहिती का?
कोण आहे?
हे सुद्धा मुसुब आहेत.
असं का?
हा.
त्यांना गुलाल लावा.
ते नुसते अंडी खात्यात.
हा, त्यांच्या तोंडात अंड द्या.
हा.
बरं का?
7 नंबरचं दैवत कोण आहे?
7 नंबरचं दैवत कोण आहे? अमिताभ बच्चन.
ए तो बच्चन लावतो का?
अहो बच्चन आहे, त्यांच्या शेजारी त्यांचा बंगला आहे.
हा.
चला पटापटा मान द्या.
आणि नावाप्रमाणे तिकडून चालू करा.
हा इकडे या कोपऱ्यात या.
हा.
रानातली रान सटवाई. हा वैसी वावरात पळती.
घ्या, नाव सांगा आणि आपली दक्षिणा काकडी द्यायची. आम्हाला शर्ट चालतो, फोन पे चालू आहे, गुगल पे चालू आहे, सगळं चालू करून ठेवलेलं आहे. कॅमेरा आमच्या साऊंडला बांधलेला आहे.
का हो?
हो.
हा जर काकडा तुळजापुरामध्ये पाजळायचा असता कमीत कमी 1000 रुपये.
हा किती खर्च झाला असता? या काय करा, बरोबर आहे का नाही?
येरमाळीत जर गेला असता कमीत कमी 2000 रुपये.
हा
आहे का नाही? नाव सांगा.
बरं का, विष्णुभाऊ भोसले यांनी सुद्धा काकडी दक्षिणा 100 रुपये दिलेली आहे.
विष्णुभाऊ भोसले हा हा.
मंडळ त्यांचा आभारी आहे.
कुठलं मंडळ?
आजारी आहे.
पुरसिंगीचं.
हा, दोन नंबर मामा.
हा चला 2 नंबर नाव सांगा.
गणेश मामा.
हाताची घडी घालू नका, तोंडावर ठेवायचं नाही आपल्याला.
गणेश मामा.
उरका उरका, कार्यक्रम भरपूर बाकी आहे.
हा,
गणेश मामा.
गणेश भाऊ भोसले यांना सांगणं 201 रुपयाचं.
गणेश भाऊ भोसले बर का मामा.
हा मामाची ठोकळ पावतेच नाही. अहो 15 रुपयाला 25 रुपयाला वडापाव झाला आता.
मामा आहे मामा.
मामा का?
हा मामा आहेत,
मामा मग जाणे बाच्या जेवासाठी 201 रुपये.
बाचेचे मामा आहेत.
हा होय का?
हा हा
बरं का, गणेश मामाने सुद्धा 201 रुपये दिलेला आहे.
हा हा.
तसेच आपले दाजी.
दाजी बर का?
हा सांग. हो
ओ ठोसर दाजी देतो. ओ दाजी, मी ऐकी मी ऐकी मी ऐकी.
हा दाजी मग अजून.
पावती फाडा आधी, आधी पावती फाडा.
हा जाताना द्यायची पावती. सांगा नाव सांगा दाजी.
संदीप भाऊ ठोसर बर का, हे दाजी.
हा बरोबर आहे.
हा, घोडकेचे दाजी.
दाजी, दाजीला सांग नाही, दाजी 500 रुपये जाऊ द्या मेहुण्या जेवा करता.
नाही देणार, देणार ते देणार.
हा बरं चला पुढं.
पुढं
बरं का, घरमालक, घराचे घरमालक.
घराचे घरमालक मोठे बंधू बर का,
हा
त्यांनी मोठा खर्च केला.
हा त्यांचा विचार चाललाय बरं का, त्यांचा विचार चाललाय.
हा, त्यांचा विचार टळलाय.
मानवाला किती खर्च झाला, बकरीला किती खर्च झाला, बरं का, वाघ्यामुळे माड्यावर किती घालायचं?
मांडवाला किती खर्च झाला, बकऱ्याला किती खर्च झाला. हा ए शनिया, इड्यावरती म्हण, माड्यावर नको जाऊ.
अरे विड्यावरती. हो विड्यावरती, विड्यावरती.
हा
चला
चला घर मालक, चला पटपट उरका, पुढचं उरकायचं आपल्याला.
नाव पुकरा, नाव पुकरा, नाव पुकरा ना.
मनोज घोडके.
मनोज भाऊ घोडके बर का, घराचे घर मालक.
हा
हा, यांनी सुद्धा अखंड त्यांच्या सहकुशीने पावती फाडलेली आहे.
ठीक आहे चला. 5 नंबर मामा.
5 नंबरचे पण मामा, सगळ्यात मोठे मामा.
हा सगळ्यात मोठे मामा.
हा, डॉन नंबर 1 त्यांच्यासाठी.
बरं का, तिकडे पुढं पुढं नाव विचार त्यांचं पुढचं
हा नाव सांगा.
नाव सांगा, नाव सांगा.
केला केला कमी केला काका, केला कमी. नितीन हराळ भावर का, यांनी सुद्धा अखंड आपल्या आदिमाई शक्तीच्या काकड्यासाठी 101 रुपये फाडलेला आहे.
हा
सगळ्यांनी पाया पडा.
सगळ्यांनी गुडघं टेकवायचं, पाया पडायचं.
हा,
ड्युटी मामाला बघतो ना आम्ही, थांबा जरा.
ड्युटी मामाला घ्यायचं की आता. चला.
चला गुडघं टेकून पाया पडा सगळ्यांनी.